hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. काय झालं हे बघ, हाय कर अदू. अद्विक आणि शिवांश सुद्धा उठले, लवकर उठले आणि आता सकाळचे 9 वाजले आहे. आजचा आहे गुरुवार. तर सकाळची कामं आवरून झाले, थोडेफार कामं आवरून झाले, थोडेफार कामं आवरायची बाकी आहे. इकडे शिवांश त्याचा त्याचा खेळत आहे. तर आता सकाळचा चहा वगैरे व्हायचा आहे मिस्टरांचा, माझा झाला आहे, कारण आता मी सकाळी लवकर उठले होते. तर मग म्हटलं की चहा प्यावा, तर मी माझा माझा चहा पिऊन घेतला होता. इथे बघा पातेल्यामध्ये कप आणि पातेलं दिसतंय, हे माझा चहाचा आहे. तर आता मिस्टर फ्रेश होत आहे, तर तोपर्यंत त्यांच्यासाठी आता ना मी नाश्त्याची तयारी करते. आज गुरुवार आहे, सुट्टीचा दिवस आहे म्हटल्यानंतर नाश्ता होतो काही ना काही. तर आता पोहे कर म्हणाले, पोह्यांचा नाश्ता करते सगळ्यांसाठी. तर पोहे फोडणी देण्याची ना सगळी तयारी केली आहे. पोहे भिजवून घेतले इथे बघा. आणि पोह्यांमध्ये आज टाकते मी बटाटा, तर बटाटा पण कट करून घेतले आणि पोहे फोडणी देण्याची सगळी तयारी केली आहे. कांदा घेतला आहे चिरून, कढीपत्ता, मिरच्या, टमाटर मी टाकते पोह्यांमध्ये, मला आवडते त्याच्यामुळे टमाटर, कोथिंबीर कट करून घेतली आणि शेंगदाणे. तर सगळी तयारी करून घेतली का पटकन पोहे फोडणी देते. तेल गरम झालं, जिरे मोहरी टाकून पोहे फोडणी देते. पोहे शिजून तयार आहे. आता यात टाकते कोथिंबीर, टाकून दिले कोथिंबीर. किती भारी मस्त कलर आला आणि मस्त छान पण झाले. पोहे उचलून घेते, चहा ठेवते. चला तर पोहे तयार आहे, आम्ही नाश्ता करतो. अद्विक,
परंतु पोहे खाऊन बघ कसे
तर आता नाश्ता वगैरे करून झाला, चहाला उकळी आली आहे, आता चहा देते आणि त्यानंतर मग माझी परत आवरावर आहे, स्वयंपाक आहे दुपारचा. आता नाश्ता झाला म्हटल्यावर निवांत स्वयंपाक करणार आहे. आता काही कामं आवरून घेतले होते सकाळी उठल्यानंतर, म्हणजे रात्रीचे भांडे वगैरे घासून ठेवले होते आणि झाडू वगैरे मारून दिला होता आणि त्याच्यानंतर मग नाश्ता केला. मी अद्विकचं काही टेन्शन नाही आहे खाण्यापिण्याचं आणि शिवांशचं तर नाहीच आहे, तो काही पण खातो. अद्विकने पण मस्त पोह्यांचा नाश्ता केला, शिवांशने पण मस्त पोह्यांचा नाश्ता केला, दोघांनी नाश्ता केला. आता त्यांना फ्रेश करून द्यायचं बाकी आहे, म्हणजे शिवांशला फ्रेश करून देते. अद्विकला फ्रेश करून दिलं की अद्विक मग आरामात झोपून जातो. तर सगळे घरातले कामं आवरून घेते आणि स्वयंपाक करते ना तेव्हा तुमच्याशी बोलते. बघा आज काय करू स्वयंपाकामध्ये प्रश्न पडलाय, कारण तर सगळ्या भाज्या संपल्या घरातल्या, थोडाफार किराणा पण संपलाय, म्हणजे ज्या महत्त्वाच्या गोष्टी किराण्यामधल्या त्याच संपल्या आहे. तर आज बरेच काम आहे, म्हणजे किराणा आहे, भाजीपाला आहे, ते सगळं त्यांच्याचकडं असतं आणायचं, कारण तर मी मुलांना घेऊन नाही जाऊ शकत त्याच्यामुळे तर ते त्यांच्याचकडं असतं. तर आज भाजीपाला किराणासुद्धा आणायचा आहे. तर मी आता ना सगळं आवरून घेते, फ्रेश होते, मुलांना पण फ्रेश करते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी.
शिवांश आणि अद्विकचं खेळणं चालू आहे गॅलरीमध्ये. व्हेरी गुड, असंच खेळायचं दोघं जण मिळून. हा, दे त्याच्याकडे बॉल, पकड म्हणा, फेक फेक दादाकडे, फेक फेक दादाकडे. हां, खेळा खेळा. आले वा. तर आता मुलं बघा माझे दोनही तिथे खेळत आहे गॅलरीमध्ये. तर आता सकाळचे सगळे कामं आवरून झाले. कामं आवरून घेतल्यानंतर फ्रेश झाले, मुलांनाही फ्रेश करून दिलं आणि मी सुद्धा फ्रेश झाले. तर इथे बघा शिवांश त्याचं कार्टून बघत आहे तिकडे, त्याचं तिथे कार्टून चालू आहे टीव्हीवरती. शिवांश इकडे कार्टून बघत आहे. अद्विकला इथे बघा झोपवून दिलेलं आहे, तर निवांत मस्त झोपलेले आहे अद्विक. तर आता स्वयंपाकाला मी सुरुवात केली इथे बघा. तर वरण भात लावून दिला इथे, अद्विकसाठी लागतो वरण भात, म्हणून वरण भात लावून दिला आहे कुकरमध्ये, तर शिजत आहे. आणि आता मी करणार आहे बटाट्याची भाजी सुकीवाली. तर भाज्यांसाठी भाजी करायला आता काहीच नव्हतं, फक्त बटाटे उरले होते घरी, तर मग म्हटलं की बटाट्याची सुकी भाजी करावी. तर आता इकडे कुकर होते आणि इकडे बटाटेसुद्धा शिजून जातात, तोपर्यंत ना मी चपात्यांचं पीठ भिजवून चपात्या करून घेते आणि बटाट्याची सुकी भाजी करते ना तेव्हा तुमच्याशी बोलते. आत्ता वाजले 12 आणि स्वयंपाक तर अर्धा निम्मा झालेला आहे. वरण भाताचं कुकर झालेलं आहे, चपात्या पण करून झाल्या. आता ना बटाट्याची सुकी भाजी करणार आहे, त्याची तयारी करून घेतली. कांदा, टमाटर, मिरची, लसूण वगैरे सगळं तयार आहे. आता फक्त भाजी फोडणी द्यायची बाकी आहे. चला आता ना वरण वगैरे पातळ करून उकळायला ठेवून दिलं आणि बटाट्याची भाजी शिजून तयार, त्यात कोथिंबीर वगैरे टाकून दिलेली आहे. आता हे झाकून ठेवते आणि आता अद्विक थोड्या वेळामध्ये झोपून उठणार, तर मग त्याला जेवण करायला देते. तर आता जेवण वगैरे करून झालं आणि जेवण झाल्यानंतर मिस्टर गेलेत शिवांशच्या स्कूलमध्ये ॲडमिशन करायला. शिवांशचं सिनियर के जीचं ॲडमिशन करायचं राहिलं होतं, तर ते करायला ते स्कूलमध्ये गेले. जेवण थोडंसं शिल्लक राहिलं होतं ते काढून ठेवलं आणि आता भांडी पडलेत थोडीशी घासायची, तर त्याचसोबत ना मला फ्रीजमधले डब्बे घासून घ्यायचे आहेत. खालीच झालेले आहे डब्बे, तर मग ते सगळे काढून घेते आणि घासून घेते, म्हणजे नवीन जो भाजीपाला आणणार ना तो भरून मग ठेवता येणार आणि फ्रीजसुद्धा थोडासा क्लीन करून घेते. तर चला मग पहिले डबे घासून घेते फ्रीजमधले. तर फ्रीजमधले सगळे डबे काढून घेतले, त्यात थोडासा भाजीपाला, म्हणजे भाजीपाला काहीच नव्हता, थोड्याशा मिरच्या, 2-3 टमाटर होते आणि 2-4 वांगे होते, तर ते मी बाजूला काढून ठेवून दिले आणि बाकी सगळे डबे घासायला घेऊन घेतले. डबे घासून घेतले आणि त्यानंतर ना फ्रीज पण पुसून घेतला थोडासा, तसं क्लीनच होता, जास्त खराब नव्हता बाहेरून आणि आतमधून नेहमीच क्लीन करत असते. तर आज भाजीपाला आणायचाच होता आणि डबे पण घासून घेतले होते, तसा फ्रीज पण खालीच झाला होता. तर मग म्हटलं की चला थोडासा पुसून घ्यावा आतमधून, म्हणजे तेवढंच अजून फ्रेश वाटणार, तर म्हणून इथे मी फ्रीज पुसून घेत आहे.
तर फ्रीजर आधी पुसून घेतलं, त्यानंतर फ्रीज पुसून घेत आहे. आणि अद्विक बघा माझ्या मागे मागे आहे. शिवांश त्याच्या पप्पासोबत तो बाहेर गेला होता, त्याच्यामुळे तो दिसत नाही आहे. आता अद्विक इथे माझ्या जवळजवळ लुडबुड त्याची चालूच असते. त्या फ्रीजमधलं जे काही सामान काढून ठेवलं होतं त्याच्यासोबत तो खेळत होता. काही पिशव्या होत्या, त्यात सामान होतं, त्या पिशव्या घेऊ घेऊ खेळत होता अद्विक. तर अशा प्रकारे सगळा फ्रीजनं मी चांगला क्लीन करून घेतला, सगळ्या वस्तू बाहेर काढून, सगळे डबे वगैरे बाहेर काढून आणि आतून पुसून झाल्यानंतर ना फ्रीज बाहेरून पण पुसून घेतला. आणि बाहेरून 1-2 दिवसानंतर पुसतच असते, कारण तर आपण रोज भाजीपाला त्यातून घेत असतो, तर खराब होतो त्याच्यामुळे. तर फ्रीज वगैरे क्लीन करून झाला. शिवांश त्याच्या पप्पासोबत बाहेर गेला आहे आणि अद्विक आहे घरी, तर त्याच्यासोबत आता थोडा वेळ घालवते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तुम्हाला मगाशी म्हटलं माझे मिस्टर शिवांशचं ॲडमिशन करायला गेले होते स्कूलमध्ये, तर त्यांनी ॲडमिशन करून आले आहेत. शिवांशचं ॲडमिशन केलं आहे सिनियर KGला. मागच्या वर्षी तो ज्युनियर KGला होता, यावर्षी आता सिनियर KGला गेला. त्याच स्कूलमध्ये ॲडमिशन केलं. हे आहे शिवांशच्या स्कूलची पावती, म्हणजे ॲडमिशन केल्याची पावती. 20,000 रुपये फी आहे वर्षाची, तर 10,000 रुपये दिले आणि ॲडमिशन करून घेतलं. आता 10,000 रुपये परत द्यायचे बाकी आहे. असं चला, शिवांशची एकदाची ॲडमिशन झाली. तर हे सगळं पेमेंटवर अवलंबून होतं. शिवांशचं ॲडमिशन वगैरे पेमेंटवर अवलंबून होतं आणि परत दर महिन्याचं किराणा वगैरे आमचा पेमेंटवरच अवलंबून असतो. तर पेमेंट झालं म्हणून आता आज किराणा पण येणार. बाहेर पावसाचं वातावरण होत आहे, आभाळ काळं झालेलं आहे. बघते पाऊस येते की काय होते, तुमच्यासोबत नंतर शेअरच करते. असं झालं आहे काळ, पाऊस पण लागलाय बघा, पाऊस लागला अचानक, आभाळ बघा कसं झालं. तर आता मिस्टर बघा चाललेत किराणा आणायला आणि भाजीपाला पण आणायचा आहे. किराणा आणणे, भाजीपाला आणणे हे यांच्याकडेच लावले कामं. तर आता संध्याकाळचे 7 वाजत आले, मिस्टर आलेत किराणा घेऊन, ते तिकडे बसले आहे. मॅच त्यांची चालू होणार आहे ना थोड्या वेळामध्ये. किराणा वगैरे आणला आहे घरी, तर आता त्या खोलते, काय किराणा आणला ते बघते लिस्टनुसार. आणि आम्ही किराणा वगैरे आणायच्या पहिले ना लिस्ट करत असतो आणि मग किराणा आणत असतो. तर चला आता थोडासाच किराणा आणायचा होता, जास्त नव्हता आणायचा, कारण तर बाकीचं सामान तर घरीच होतं, फक्त थोडंफार लागत होतं ते आणलं आहे. तर काय काय आणलं ते बघते. आणि नेहमीप्रमाणे तेलाचे पॉकेट आहेच किराण्यामध्ये. काजू आणलेत ना, मनुका आणले, बदाम घरी होत्या त्याच्यामुळे मग बदाम सांगितले नाही. बस खाली खाली बस, हे बघ इथं बस. आणलं हे खोबरं आहे, खोबरं किचन किंग मसाला, हा किचन किंग मसाले आहे, 2 आणले. एक हे रिन साबणचा बंच आहे, ही भांड्याची साबण आहे, डिटर्जंट पावडर, हे डिटर्जंट पावडर आहे, रेड लेबल चहा पॉकेट हे पण आणलं. आणि हे आहे पॉन्ड्स पावडरचा डब्बा एक छोटा, पॅराशूट, तेलाची बॉटल नाही, एक आणलं कॉलिन, हे फ्रीज वगैरे पुसायला, TV वगैरे पुसायला लागत होतं, तर मग एक कॉलिन घेऊन आले. एक आणलं कोलगेट, हे आहे शेंगदाणे, यावेळी ना मार्केटमधून डाळ आणावी लागली, डाळ आणली आणि हे आहे साखर. तर एवढा किराणा आणला आणि एवढ्या किराण्यामध्ये ना मी लिस्टनुसार चेक केलं तर एक तेलाचं पॉकेट कमी आणलं, म्हणजे 4 तेलाचे पॉकेट सांगत असतो तर 3च पॉकेट दुकानदारांनी दिले. तर आता हे जाणार आणि घेऊन येणार. तर आता वाजले रात्रीचे 11:30 आणि आता मी भाज्या नीट केल्या. मिस्टरांनी किराणा आणल्यानंतर भाज्या आणल्या आणि त्याच वेळेस म्हणजे मित्रासोबत त्यांची फॅमिली आली होती. मित्राची फॅमिली आल्यानंतर पहिले त्यांचं जेवणाचं केलं, म्हणजे त्यांना जेवण करून पाठवलं. तर आधी स्वयंपाक वगैरे केला, सगळ्यांची जेवणं करून घेतले आणि त्यानंतर मग जो भाजीपाला आणला होता तो इथे निवडून ठेवलेला आहे बघा. यावेळी ना अळूची पानं आणलेत मिस्टरांनी, त्याच्यामध्ये अळूची पानं मी ठेवले अळूच्या वड्या करण्यासाठी. म्हणजे बाकीचा नेहमीचाच भाजीपाला आहे. म्हणजे तर हे डबे मी घासून घेतले होते, अशा डब्यांमध्ये ना भाजीपाला ठेवून दिले आहे बघा. वांगे ठेवले याच्यामध्ये, याच्यात मिरच्या ठेवल्या आणि इथे आहे टमाटर हे आणि काही भाजीपाला पिशव्यांमध्येच आहे.
नेहमीच असं होतं, ज्या दिवशी किराणा भाजीपाला येतो ना त्या दिवशी खूप उशीर होतो सगळं आवरायला आणि त्यात आज पाहुणे पण आले होते, त्याच्यामुळे अजून जास्त उशीर झाला, नेहमीपेक्षा आज जास्त उशीर झाला होता. तर बाकीचा भाजीपाला ठेवून दिला फ्रीजमध्ये आणि पालेभाज्या होत्या त्यात कोथिंबीर आणि मेथी होती, ते निवडून घ्यायची बाकी होती. तर मग ते निवडून घेत आहे. तिकडे सगळे मुलं, माझे दोन्ही मुलं झोपले होते, मिस्टर पण झोपले होते आणि मीच एकटी रात्री लाईट लावून रात्री उशिरापर्यंत म्हणजे 12:30 वाजून गेले होते जेव्हा मी मेथी आणि कोथिंबीर निवडत होते. तर मला कोथिंबीर आणि मेथी निवडून ठेवायला कमीत कमी 1:30 वाजला होता, तर एवढा उशीर झाला आज.
तर आता ना भाज्या निवडून झाल्या, हे बघा मेथी पण निवडून झाली, कोथिंबीर पण निवडून झालेली आहे. कंटाळा आला होता भाज्या निवडायचा, पण म्हटलं अशाच ठेवल्या ना तर त्या सकाळपर्यंत चिंबून जातात आणि मग सकाळी त्या चिंबलेल्या भाज्या निवडायचा खूप पुन्हा जास्त त्रास येतो. त्याच्यामुळे मग म्हटलं की आता उशीर झाला तर चालेल पण निवडून घ्यावं. यांचे मित्र आणि यांच्या मित्रांची फॅमिली आली होती. वेळेवर ठरलं होतं त्यांचं इकडे यायचं. तर मग आणि मग मला असा प्रश्न पडला की त्यांना आवडते की नाही आवडत आपण एकाएकी त्यांना व्हिडिओमध्ये दाखवायला. कोणाकोणाला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही ना. असं नाही की त्यांना माहीत नाही मी व्हिडिओ वगैरे बनवते, ब्लॉगिंग करते, असं माहीत आहे त्यांना, पण तरीही मग मलाच कसं तरी झालं ते म्हणजे त्यांना दाखवायला, म्हणून मी दाखवू शकले नाही. त्यांच्यासाठी मस्त नॉनव्हेजचा बेत केला, सगळ्यांनी जेवण केलं. असा गेला आजचा दिवस, कामामध्ये गेला आजचा दिवस खरं म्हटलं तर. तर भाज्या वगैरे निवडून झाल्या, तर ह्या फ्रीजमध्ये ठेवून देते. तर चला हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.